बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. उद्योजक बाळासाहेब देशमाने यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक या ठिकाणी स्वदेश कला उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या दिमाखात पार पडलाय. स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या या उत्सवात चौदा जानेवारीला पारंपरिक वेशभूषा स्पर्धा लहान आणि मोठ्या गटामध्ये पार पडली. त्यानंतर मिमिक्री स्टार संदीप जाधव यांनी खेळ पैठणीचा हा महिलांचा आवडता कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाचं उद्घाटन स्वदेश उद्योग समूहाचे सर्वेसर्वा बाळासाहेब देशमाने, उद्योजक भाऊसाहेब डेरे, अनिताताई डेरे, सरपंच उज्ज्वलाताई नवनाथ देशमाने, संगीताताई देशमाने, साखर कारखान्याचे संचालक अनिल काळे, डॉक्टर थोरात, अनिलराव देशमुख, सुनीता कोडे, विशाल देशमुख आदी मान्यवरांच्या हस्ते झालं. लहान गटामध्ये धांदरफळ पंचक्रोशीतील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत सुवर्णा प्रसाद कवडे हिला प्रथम क्रमांक मिळालाय, तर दुर्वा देशमुख ही द्वितीय आणि आरोही भोकनळ हिनं तिसरा क्रमांक मिळवलाय. तुलसी म्हस्के हिनं सुंदर हिरवी पैठणी, नथ असा मराठमोळा पोशाख केल्यामुळं तिला विशेष बक्षीस दिलं गेलंय. तर मोठ्या गटात ईश्वरी कोल्हे हिला प्रथम, काव्या महाले हिला द्वितीय, तर कोमल नाईकवाडी आणि नव्या कदम यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय. सिद्धी गोखले हिच्या देवी अवताराला उत्तेजनार्थ बक्षीस मान्यवरांच्या हस्ते दिलं गेलंय. तर महिला वर्गातून द्रौपदाबाई तोरकडी, पूजा तोरकडी, सुप्रिया मंडलिक आदींनाही बक्षिसं दिली गेली. वेशभूषा आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला धांदरफळ बुद्रुक आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी जोरदार प्रतिसाद दिला.
खरं तर असे सांस्कृतिक असतील, उत्सव काही कार्यक्रम असतील, हे शहरी भागामध्ये होतात. ग्रामीण भागामध्ये धांदरफळमध्ये पहिल्यांदा आपण वर्षभर वेगवेगळे उत्सव साजरा करत असतो. ट्रॅक्टरचा पोळा असेल, आपली काटेगावडीची मोठी पंगत असेल, रामेश्वर सप्ताह असतील, रामेश्वरची शिवरात्र असेल, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, दिवाळीचा, भाऊबीजेचा कार्यक्रम असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वर्षभर गावामध्ये एकत्र येत असतो. गणेश उत्सव सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो, नवरात्री उत्सव सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो.
जे लाईव्ह लाईव्ह लाईव्हचा आवाज नाही जात तिकडे, लाईव्ह वाले क्लिअर नाही जात.
आणि स्वदेश कला उत्सव कालपासून अगदी बारा तारखेला आमचे छोटे छोटे मुले तर ग्रामपंचायतचे सरपंच याच्यासह सगळे गाव झाडत होते.
या सुंदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्तात्रय कासार यांनी केलं, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वदेश परिवारातील सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Engineering करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न.